माझं नाव हेमराज बापू तेली. आमचे युनियनचे अध्यक्ष माननीय सचिन भाऊ अहिर व राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे सुपरमॅक्स कंपनीची आज मीटिंग होती. त्या मीटिंग
सर, या मीटिंगमध्ये नेमकं काय आश्वासन करण्यात आले आणि काय चर्चा झाली?
मीटिंगमध्ये आम्हाला गेले महिन्या सतरा महिन्यापासून कंपनी बंद आहे. सतरा महिन्यापासून आमचा पगार मिळा मिळावा, व्यवस्थापनाने तो लवकर रिलीज करावा असं सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत. व्यवस्थापनाचे कोणतेही प्रतिनिधी तिथं हजर नव्हते, तरी मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची भूमिका घेतलेली आहे शासनातर्फे.
अ, या संदर्भात आपल्याला काय आश्वासन करण्यात आलं आहे? कधीपर्यंत आपल्या कर्मचाऱ्यांचे काही
आमचं एकच मागणी आहे की बाबा लवकरात लवकर कंपनी कशी चालू होईल आणि सतराशे कामगाराची रोजीरोटी कशी चालू होईल आणि त्यासाठी आमचे युनियनचे अध्यक्ष माननीय सचिनभाऊ अहिर हे सा सातत्याने प्रयत्न करत आहे आणि त्यांचा जो अनुभव त्यांनी त्यांचा पणाला लावलेला आहे आणि त्याच प्रकारचं आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांनी पण दिलेलं आहे आणि सर्व युनियनचे प्रतिनिधी त्या त्याच्यात सामील होऊन पुढची भूमिका घेणार आहेत.
सर, अजून सर, आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
Maharashtra माझं नाव अशोक सोपान शिंदे आहे. मी सुपरमॅक्सचा एक कर्मचारी आहे. आमचे युनियन Maharashtra राज्य राष्ट्रीय कामगार संघ यांच्या माध्यमातून आमचे नेते सचिन भाऊ अहिर यांच्या अथक प्रयत्नाने बऱ्याच कोर्टामध्ये आम्हाला आत्तापर्यंत आम्ही लेबर कोर्टामधून ते पूर्ण पंचवीस केसेस आम्ही हे केलेले आहे करून आम्हाला ऑर्डरसुद्धा तिची भेटलेली आहे. तरीसुद्धा
साहेब, बैठक झाली आज आपली मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांच्या सोबत. त्या बैठकीत नेमकं काय आश्वासन झाली, काय चर्चा झाली, काय आपलं सांगा.
आमच्या आत्तापर्यंत स सतरा महिने झाले कंपनी बंद पडून कामगारांची हालाकीची परिस्थिती आहे आणि कामगार सध्या बरेचसे हाल अपेष्टेमध्ये, कोणी घर विकून, कोणी आपलं परिवार पूर्ण मुलं हे करून मुलंसुद्धा शाळेला जायचे त्यांचे बंद झालेले आहेत. ते सर्व आता आम्ही मुख्यमंत्र्याकडे मांडली आणि मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून असं आम्हाला आश्वासन मिळालेलं आहे, काही एक करू पण आम्ही कंपनी ही चालू करू. अगोदरचा मालक रॉकी मल्होत्रा यांनासुद्धा त्यांनी तुमचं प्रपोजल द्या आणि त्या प्रपोजलला आम्हाला जर योग्य वाटत असेल तर आम्ही तुम्हाला शंभर टक्के कंपनी चालू करण्यासाठी गव्हर्नमेंटच्या माध्यमातून मदत करू. आणि जो जुना मालक आहे ॲक्टिस, त्यांनासुद्धा आम्ही अनेक प्रकारे त्यांना वेठीस आणण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्यावरती एस आय टी म्हणा किंवा
विविध माध्यम विविध माध्यमात
विविध माध्यमातून त्यांना अटकाव करून त्यांना इथं इंडियामध्ये आणून त्यांच्यावरती केसेस टाकून हे करण्याचं आश्वासन आम्हाला मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे.
सर, आपल्या मागणी काय आहे आणि मागणीला सरकारकडनं काय उत्तर मिळालं आपल्याला?
बरेच महिने झाले आमची कंपनी बंद आहे आणि आमची उपासमारी आमची चालू आहे कामगारांची. त्या माध्यमातून एकच ठरलेलं आहे की लवकरात लवकर कामगारांची देणी देण्यात यावी, कामगारांची पगार देण्यात यावी आणि कंपनी चालू करण्यात यावी.
लवकर पगार मिळावा.
आणि आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी समाधानकारक असं तोडगा निघेल असं आश्वासन दिलेलं आहे.
अ, सर, एक आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
प्रकाश काशीनाथ बाऊसकर, मी सुपरमॅक्सचा कर्मचारी आहे.
अ, सर अ, सर, ज्या प्रकारे आपली बैठक झाली मुख्यमंत्र्यांच्या सोबत, बैठकीत नेमकं काय चर्चा झाली आणि काय आश्वासन करण्यात आलं?
आज आज खरं म्हणजे सतरा महिने आमचा पगार वगैरे सुपरमॅक्स व्यवस्थापन या ॲक्टिस कंपनी रोखून धरलेला आहे, त्यामुळे आमची उपासमारी झालेली आहे. पण आम्ही शिंदेसाहेब, सी एम साहेब किंवा आमचे Maharashtra राज्य राष्ट्रीय कामगार संघाचे अध्यक्ष माननीय सचिन भाऊ आणि इतर सर्व कर्मचारी आणि सगळे अधिकारी वर्ग, कामगार आयुक्त यांची यांच्याबरोबर सोबत बैठक घ्या घेण्यासाठी आलो होतो. त्या बैठकीमध्ये ॲक्च्युअल शिंदे साहेबांनी कामगाराच्या बाजूनी मोठा सपोर्ट दिलेला आहे, कारण त्यांच्या वार्डामधली कंपनी आहे ठाण्यातली. तर त्यांचं असं म्हणणं आहे की ही कंपनी चालू झाली पाहिजे आणि आमचा कामगारांना पगार हा दिलाच गेला पाहिजे. ती ॲक्टिसची कंपनी असो, कुठे बाहेरची फंड टाकणारी असो, जर ॲक्टिस जर बाहेरची फंड टाकणारी असेल आणि ती जर इथे बी के सीला जर ते ऑफिस असेल तर बी के सीवरती पण आपण जाऊन तिथेही आपला एक नवीन प्रतिनिधी तयार करूया. सरकारच्या माध्यमातून एक प्रतिनिधी देणार आहेत ते आम्हाला, आणि त्या प्रतिनिधीच्या मार्फत हे सगळं प्रकरण आहे हे वरपर्यंत घेऊन त्यांची चौकशी करून जर काय भासलंच तर ई डीसुद्धा लावण्यात येईल, जर कोणी याच्यामध्ये पैसे खाल्ले असतील तर. कारण काही असे माहिती पडते की सुपरमॅक्सच्या व्यवस्थापनाने अफरातफरी केलेली आहे. त्यामध्ये शिंदेसाहेब बोलले आपण सर्वांचं ई डी लावून वरच्या लेवलला त्यांना पुरावे देऊन सगळे माहिती घेऊ आणि ही कंपनी त्वरित चालू करावी. नाही चालू होत असेल, कोणी नाही करू शकत, जुने मालक करू शकत नसतील तर कामगारांचा जो काही हिशोब असेल तो तरी त्यांना त्वरित देण्यात यावा, असं शिंदे साहेबांनी ठोस भूमिका घेतलेली आहे.
मागणी काय आहे आणि सरकार या मागणीकडे कशा प्रकारे बघत आहे?
आमची मागणी आहे, आमची सरकार तर चांगल्या पद्धतीने बघितलं आहे. सरकारचा उद्देश हा क्लिअर आहे की आमचा सरकारच्या माध्यमातून ही कंपनी चालू झाली पाहिजे आणि कामगार उपाशी नाही मेला पाहिजे, रोजीरोटी यांची चालू के झालीच पाहिजे.
रोजीरोटी चालू झाली पाहिजे,
आणि आमच्या मागण्या म्हणजे की आम्हाला पगार मिळाला पाहिजे, या आमची देणी जी कंपनीकडे बाकी आहे ती आमची देणी त्वरित मिळायला पाहिजे.
वेळेवर मिळाली,
आणि ज आमच्याकडे कोर्टाच्या ऑर्डर्स आहेत पण अजूनही व्यवस्थापन त्या मानत नाही आहे. त्या मानण्यासाठी शिंदे साहेबांनी एक प्रतिनिधी नेमलेले आहेत आणि ते आता याच्या पुढचं कार्य करणार आहे. डे टू डे त्यांना त्यांची हे माहिती मिळणार आहे आणि ते स्वतः त्या जातीने त्याच्यामध्ये लक्ष देणार आहेत. आमचे सचिन भाऊ पण त्याच्यामध्ये स्वतः जातीने लक्ष देणार आहेत आणि हा पूर्ण विषय तिथे ते क्लिअर करून घेणं मार्गी लावणार असं आम्हाला वाटतंय.
मार्गी लावतील. धन्यवाद.
धन्यवाद.